नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गोव्यात मनोहर पर्रिकर सरकारनं विश्वासदर्शक ठराव बावीस विरुद्ध सोळा मतांनी जिंकून बहुमत केलं सिद्ध. शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात प्रचंड गदारोळ, कामकाज दुपारनंतर स्थगित. बँकांचे घोटाळे लपवण्यासाठी विरोधक कृषी कर्जमाफी मागत असल्याचा मुख्यमंत्र्यांचा विधानसभेत आरोप. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची योजना आणल्यास बँकांची पतविषयक शिस्त बिघडते, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अध्यक्ष अरुंधती भट्टाचार्य यांची स्पष्टोक्ती. काँग्रेसचे कॅप्टन अमरिंदर सिंग पंजाबच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान, तब्बल एका दशकानंतर काँग्रेसचं सरकार स्थापन. इस्लाम धर्माचे वादग्रस्त प्रचारक झकीर नाईक यांच्या फाउंडेशनवरची बंदी उठवायला दिल्ली उच्च न्यायालयाचा नकार. मराठवाड्याच्या सहा जिल्ह्यांना पाऊस आणि गारपिटीचा फटका, वीज कोसळून सात जणांचा मृत्यू, नुकसानीचे त्वरित पंचनामे करण्याचे कृषीमंत्र्यांचे आदेश. आणि रांची इथं सुरू असलेल्या तिसऱ्या कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलियाची आश्वासक वाटचाल. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. गोव्यामध्ये मनोहर पर्रिकर यांच्या नेतृत्वातल्या भाजपा प्रणित सरकारनं विधानसभेत आज विश्वासदर्शक ठराव जिंकत बहुमत सिद्ध केलं. ठरावाच्या बाजूनं बावीस तर विरोधात सोळा आमदारांनी मतदान केलं. काँग्रेसच्या एका आमदारानं मतदानात भाग घेतला नाही. संरक्षण मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यावर मनोहर पर्रिकर यांनी मंगळवारी गोव्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं सर्वाधिक सतरा जागा जिंकल्या असल्या तरी तेरा जागा जिंकणाऱ्या भाजपाला इतर पक्षांनी पाठिंबा जाहीर केल्यानं भाजपानं सरकार स्थापन केलं. मात्र काँग्रेसनं सत्ता स्थापनेला आक्षेप घेत सर्वोच्च न्यायालयात धाव घेतल्यावर सर्वोच्च न्यायालयानं पर्रिकर सरकारला बहुमत सिद्ध करण्याचे आदेश दिले होते. बहुमत सिद्ध केल्याच्या पार्श्वभूमीवर पर्रिकर यांनी दूरदर्शनच्या प्रतिनिधीकडे प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
ट्रस्ट है हमारे साथी साथीदारों पे, और इसके लिए हमके हमें श्योर था कि प्रॉब्लम कुछ नहीं है, because ये लोगों ने वॉलेंट्रीली सपोर्ट दिया है और वो भी बीजेपी को नहीं दिया है, कंडीशनल है. उन्होंने कहा था अगर पर्रिकर मुख्यमंत्री होते हैं बीजेपी के तो हम लोग समर्थन दे रहे थे. ये निर्णय केंद्रीय इनको पार्लियामेंट्री बोर्ड को लेना था कि मुझे रिलीव करे दिल्ली से, रक्षा मंत्रालय से गोवा के लिए या ना. जब उन्होंने कहा कि हाँ, तभी ये सरकार होनी पाई. उसके बाद में एक घंटे के अंदर हम लोगों ने एक लेटर्स दे दिए.
राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सदनात आजही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा गाजला. विधानसभेत विरोधकांची घोषणाबाजी, त्याला शिवसेनेनं दिलेली साथ यामुळे पुन्हा एकदा सलग पाचव्या दिवशी विधानसभेचं कामकाज प्रचंड गदारोळामुळे नियोजित वेळेआधीच दिवसभरासाठी स्थगित करावं लागलं. याआधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावर सविस्तर निवेदन केलं. निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर विरोधकांची कर्जमाफीची ही मागणी राजकीय असून शेतकऱ्यांसाठी विरोधक मगरीचे अश्रू ढाळत असल्याचा आरोप त्यांनी केला.
तीस हजार कोटीची राज्य सरकारने केली अध्यक्ष महोदय, तर या राज्य सरकारकडे शेतकऱ्यांकरता गुंतवणुकीकरता पैसा उरणार नाही, राज्यातल्या कामांकरता पैसा उरणार नाही. अध्यक्ष महोदय, ही कर्जमाफी ही केवळ बँकांची होते आणि यांना बँकांची कर्जमाफी याकरता पाहिजे आहे अध्यक्ष महोदय, बँकांचे घोटाळे लपवण्याकरता यांना बँकांची कर्जमाफी हवी आहे.
राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची झाली तर ती रक्कम तीस हजार पाचशे कोटींवर जाईल. इतक्या मोठ्या रकमेची तरतूद करणं राज्य सरकारला शक्य नाही, म्हणून त्यासाठी केंद्राची मदत घ्यावी लागेल. त्यामुळे राज्याचं शिष्टमंडळ त्वरित केंद्र सरकारकडे नेऊ आणि कर्जमाफी संदर्भात केंद्राशी तात्काळ चर्चा करण्याचा निर्णय घेतला असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. गेल्या वर्षात कृषी आणि संलग्न क्षेत्र सक्षम करण्यासाठी राज्य सरकारनं एकोणीस हजार चारशे चौतीस कोटी इतकी रक्कम खर्च केली आहे. यापूर्वी कोणत्याही सरकारनं एवढा मोठा खर्च या क्षेत्रात केला नव्हता. याशिवाय शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि कृषी समृद्धी योजना यापोटी अकरा हजार पाचशे कोटी रुपयांची मदत अशी सुमारे एकतीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक शेतकऱ्यांसाठी सरकारनं केली. यामुळे राज्यातला शेतकरी निश्चितपणे सक्षम होईल असं सांगून राज्य सरकार पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. बँकांचे घोटाळे लपवण्यासाठी विरोधक कर्जमाफीची मागणी करतायत. गेल्या पंधरा वर्षात शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी काहीही काम न करणाऱ्या विरोधकांना बोलण्याचा अधिकारच उरलेला नाही. या उलट शिवसेना आणि भाजपालाच कर्जमाफीबाबत बोलण्याचा अधिकार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी ठासून सांगितलं. मुख्यमंत्री बोलत असतानाही विरोधकांची घोषणाबाजी आणि गोंधळ सुरूच होता. मात्र शिवसेनेचे सदस्य आपल्या जागेवर उभं राहून शांतपणे ऐकत होते. मुख्यमंत्र्यांच्या निवेदनानंतर शिवसेनेचे चंद्रदीप नरके आणि अनिल कदम यांनी पक्षाची भूमिका मांडली. मुख्यमंत्र्यांच्या निवेदनाचा आम्ही आदर करतो, मात्र केंद्र सरकारकडे तातडीने जाऊन कर्जमाफी संदर्भात राज्यानं उचलण्याचा वाटा किती ते परवाच्या अर्थसंकल्पात जाहीर करावं. तोपर्यंत शिवसेना कर्जमाफीच्या मुद्द्यावर कायम असल्याचं शिवसेनेच्या सदस्यांनी स्पष्ट केलं. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सरकारची आकडेवारी फसवी असून सरकारला शेतकऱ्यांशी काही देणं घेणं नाही असा आरोप केला. भांडवलदारांना कर्ज माफ करण्यासाठी सरकारकडे पैसा आहे, मात्र शेतकऱ्यांसाठी नाही, त्यामुळे कर्ज माफ झाल्याशिवाय कामकाज चालू देणार नाही यावर विरोधक ठाम असल्याचं ते म्हणाले. याआधी सकाळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सदस्यांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर बसून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर आंदोलन केलं असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुबळेकर यांनी विधानसभेतून दिलेल्या बातमीत म्हटलं आहे.
विधानसभेत मुख्यमंत्र्यांचं निवेदन, त्यानंतर विरोधी पक्षनेत्यांची प्रतिक्रिया या दरम्यान सभागृहात गोंधळ सुरूच होता. त्या दोन्ही बाजूचे सदस्य सहभागी झाले होते. यामुळे चार वेळा कामकाज स्थगित करावं लागलं होतं. कामकाज पुन्हा सुरू झाल्यानंतरही गदारोळ सुरूच राहिला. त्यातच काही कागदपत्र पटलावर ठेवण्यात आली आणि पुरवणी मागण्यांसाठीचं महत्त्वाचं विनियोजन विधेयक चर्चेविना गोंधळातच सभागृहानं संमत केलं. याशिवाय आणखी तीन विधेयकं देखील गोंधळातच मंजूर झाली. आजही लक्षवेधी सूचना पुढे ढकलण्यात आल्या आणि विरोधी पक्षाचा नियम दोनशे त्र्याण्णवचा वाढत्या शहरीकरणाच्या समस्यांविषयीचा प्रस्ताव होऊ शकला नाही, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. विधान परिषदेत आज सलग सातव्या दिवशीही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून कामकाजाची कोंडी कायम राहिली. यामुळे झालेल्या गदारोळामुळे सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. या गोंधळात सुमारे अकरा हजार कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या आणि या संदर्भातलं विनियोजन विधेयक मंजूर करण्यात आलं. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी या संदर्भात मुद्दा उपस्थित करत एकीकडे उत्तर प्रदेशमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी भाजपा सरकार तयार असताना राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी वेगळी भूमिका का, असा प्रश्न उपस्थित केला. नैसर्गिक आपत्तीच्या दुष्टचक्रात शेतकरी अडकला असताना त्यांच्या कर्जाचं पुनर्गठन झालं नाही, नवं कर्ज मिळत नाही असं सांगत शेतकरी समूळ नष्ट झाला पाहिजे हे सरकारचं धोरण असल्याचा आरोप मुंडे यांनी केला. हे सरकार व्यापाऱ्यांसाठी दहा हजार कोटी रुपयांचं नुकसान सहन करतं तर शेतकऱ्यांसाठी का नाही, असं ते म्हणाले. काँग्रेसचे गटनेते शरद रणपिसे यांनीही कर्जमाफीची मागणी लावून धरत स्टेट बँकेच्या अध्यक्ष अरुंधती भट्टाचार्य यांनी कर्जमाफी संदर्भात केलेल्या विधानावर टीका केली. बँकेनं उद्योगपतींचं कोट्यवधी रुपयांचं कर्ज माफ केलं तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला आक्षेप का, असं सांगत रणपिसे यांनी टीकेची झोड उठवली. या मुद्द्यावरून विरोधकांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी केली. या गोंधळातच सभागृह नेते आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली. सुमारे तीस हजार कोटी रुपयांची कर्जमाफी असल्यामुळे हा निर्णय या क्षणाला लगेचच घेता येणार नाही. यासाठी मुख्यमंत्री सर्व गटनेत्यांची बैठक घेणार आहेत, तसंच मुख्यमंत्री निवेदन सादर करणार आहेत, त्यामुळे कामकाज चालू द्यावं असं आवाहन पाटील यांनी केलं. मात्र विरोधकांची घोषणाबाजी सुरूच राहिली. त्यामुळे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी कामकाज पहिल्यांदा पाऊण तासासाठी स्थगित केलं. त्यानंतर कामकाज सुरू होताच सभापतींनी कामकाज नियमित करण्याचा प्रयत्न केला. मात्र विरोधकांनी सरकारच्या विरोधात आणि सत्ताधारी भाजपा आमदारांनी सरकारच्या बाजूने घोषणाबाजी केल्यामुळे सभागृहात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. त्यामुळे सभापतींनी कामकाज दिवसभरासाठी स्थगित केलं. त्यापूर्वी आज कामकाज सुरू होताच नवी मुंबईत भूमिपुत्रांचं उपोषण सुरू असल्याचा मुद्दा राष्ट्रवादी काँग्रेसचे नरेंद्र पाटील यांनी उपस्थित केला. सुमारे चाळीस हजार लोक या उपोषणाला बसले आहेत. ज्यांनी आपल्या जमिनी गरजेसाठी दिल्या त्या लोकांचे प्रश्न सोडवण्यापेक्षा त्यांच्या घरावर महानगरपालिका बुलडोझर चालवते अशी टीका त्यांनी केली. हा प्रश्न सरकारनं तातडीनं सोडवावा अशी मागणी नरेंद्र पाटील यांनी यावेळी केली.
राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे आणि शेकापचे जयंत पाटील यांनीही या कारवाईबाबत नाराजी व्यक्त केली. तटकरे यांनी नवी मुंबई महानगरपालिका आयुक्तांवर टीकेची झोड उठवली. आयुक्तांवर अविश्वास ठराव मंजूर होऊन देखील आयुक्त मनमानी करत आहेत असा आरोप त्यांनी केला. जयंत पाटील यांनी यावेळी बोलताना गावठाणाचं अतिक्रमण नियमित करण्याची आश्वासनं अनेकदा दिली गेली, त्यावर कार्यवाही व्हावी असं सांगितलं. या लोकांना न्याय देण्यासाठी सरकारनं मानवतेच्या दृष्टीनं प्रयत्न करावेत अशी सूचना सभापतींनी सरकारला केली. कोर्टाच्या निर्देशाप्रमाणे जरी ही कारवाई महानगरपालिका करत असली तरी पुनर्वसन करून अतिक्रमण काढता येईल का याबाबत सरकारनं विचार करावा असं त्यांनी सांगितलं. सभापतींनी सूचना दिल्याप्रमाणे याबाबत आज बैठक घेण्याचं आश्वासन चंद्रकांत पाटील यांनी दिलं असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी आजही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाच्या सदस्यांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं. अजित पवार, पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह दोन्ही पक्षांचे आमदार आंदोलनात सहभागी झाले. शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याची मागणी करत त्यांनी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. हे आंदोलन केल्यानंतर सर्व सदस्य विधानसभेत उपस्थित झाले, मात्र पुन्हा एकदा सभागृहात याच मुद्द्यावरून गदारोळ झाल्यावर कामकाज स्थगित करण्यात आलं. त्यावेळी सभागृहातून बाहेर आलेल्या विरोधी सदस्यांनी दुसऱ्यांदा विधानभवनाच्या पायऱ्यांवर ठिय्या आंदोलन केलं आणि घोषणाबाजी केली.
आजही तो आत्महत्या करतोय, किंबहुना तो उभाच राहत नाही आणि म्हणून तो उभा राहण्यासाठी राज्यावर जरी कर्ज असलं तरी देखील केंद्राची पूर्णतः मदत माननीय पंतप्रधानांच्या कडनं माननीय मुख्यमंत्र्यांनी आणावी आणि राज्यातल्या शेतकऱ्याला कर्ज मुक्तच करावं.
आज हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधी आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी हे सरकार तयार नाही. एकीकडे केंद्र सरकार वेगवेगळ्या राज्यातल्या शेतकऱ्यांची भूमिका वेगवेगळी असं समजत आहे आणि गेली तीन वर्ष दुष्काळामध्ये होरपळत असणाऱ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला पण हे तयार नाही. आम्ही विरोधी पक्षातील सर्व विरोधी पक्षाच्या एकत्रितपणे कर्जमाफीचा लढा आठव्या दिवशी सुद्धा विधान परिषदेमध्ये कायम ठेवला.
शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची योजना आणल्यास त्यामुळे बँकांची पतविषयक शिस्त बिघडते अशा शब्दात भारतीय स्टेट बँकेच्या अध्यक्ष अरुंधती भट्टाचार्य यांनी कर्जमाफीच्या उपायांबद्दल नाराजी व्यक्त केली. नुकत्याच झालेल्या उत्तर प्रदेशच्या निवडणुकीत भाजपानं कर्जमाफी देण्याचं आश्वासन दिलं होतं. महाराष्ट्रातही भाजपा सत्तेवर असल्यानं राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची मागणी जोर धरू लागली आहे. या पार्श्वभूमीवर भट्टाचार्य यांनी हे विधान केलं. मुंबईत सीआयआय तर्फे आयोजित एका कार्यक्रमात त्या बोलत होत्या. आज कर्जमाफी दिली तर त्याचे पैसे सरकार फेडेल, मात्र त्यातून शेतकऱ्यांना कर्जमाफीची सवय जडेल आणि त्यातून बँकांमधली कर्ज पुरवठ्याची शिस्त बिघडू शकते असं त्या म्हणाल्या. शेतकऱ्यांना मदत देणं आवश्यक आहे, मात्र त्यासाठी कर्जमाफी न देता त्यांना सक्षम करण्यासाठी उपाययोजना करायला हव्यात असं मत त्यांनी व्यक्त केलं.
पंजाबमध्ये आज काँग्रेसचे कॅप्टन अमरिंदर सिंग यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. तब्बल एका दशकानंतर पंजाबमध्ये काँग्रेसचं सरकार स्थापन झालं आहे. चंदीगडमध्ये राजभवनात झालेल्या शपथविधी सोहळ्यात राज्यपाल व्ही पी सिंग बडनोरे यांनी अमरिंदर सिंग यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. त्यांच्यासोबत ब्रह्म महिंद्रा, नवज्योत सिंग सिद्धू, मनप्रीत सिंग बादल, साधू सिंग धर्मसोट, चरणसिंगजीत चन्नी, तृप्त राजिंदर सिंग बाजवा, राणा गुरजीत सिंग, रजिया सुलतान आणि अरुणा चौधरी या नऊ मंत्र्यांनी पदाची शपथ घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंजाबचे नवे मुख्यमंत्री कॅप्टन अमरिंदर सिंग यांना शुभेच्छा दिल्या आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळानं राष्ट्रीय आरोग्य धोरणाला मंजुरी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या धोरणाला मंजुरी मिळाल्याचं सूत्रांनी सांगितलं. त्याशिवाय कोळसा खाणीतून नैसर्गिक वायू उत्खनन करणाऱ्या कंपन्यांना त्याची किंमत आणि वितरणाचे स्वातंत्र्य देण्याचा निर्णय देखील मंत्रिमंडळानं घेतला. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात दोन टक्के वाढ करण्याला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. त्याशिवाय सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठीच्या महागाई भरपाईमध्ये दोन टक्क्यांची वाढ करण्यात आली असून आता एकूण महागाई भरपाई चार टक्के अशी करण्यात आली आहे. एक जानेवारी दोन हजार सतरापासून ही वाढ लागू होणार आहे. तसंच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन या सार्वजनिक तेल कंपनीचे चोवीस टक्के भाग भांडवल अमेरिकेच्या लुब्रिझोल इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला विकण्यालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. देशातल्या पंधरा I I टींना विद्यार्थ्यांना पदवी देण्याची स्वायत्तता देण्याविषयीच्या विधेयकालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. उत्तर प्रदेशात दोन हजार एकशे सत्तेचाळीस कोटी रुपयांच्या रस्ते विकास प्रकल्पांना देखील मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. इस्लाम धर्माचे वादग्रस्त प्रचारक झकीर नाईक यांच्या इस्लामिक रिसर्च फाउंडेशनवरच्या बंदीविरोधात फाउंडेशननं दाखल केलेली याचिका दिल्ली उच्च न्यायालयानं आज फेटाळली. या संस्थेवर तातडीनं बंदी घालण्यासाठी आणि संस्थेची खाती गोठवण्यासाठी पुरेसा पुरावा केंद्रीय गृह मंत्रालयाकडे असल्यामुळेच ही कारवाई करण्यात आल्याचा निर्वाळा न्यायालयानं दिला. देशाचं सार्वभौमत्व, एकात्मता आणि शांतता सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठीच इस्लामिक रिसर्च फाउंडेशनवर अशी तातडीनं बंदी घालण्यात आली असावी असं निरीक्षणही न्यायालयानं नोंदवलं आहे. जागतिक बाजारातले कल आणि अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हनं प्रमुख व्याजदरात केलेली वाढ यामुळे आज सकाळच्या सत्रात मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं दोनशे सहा अंकांची उसळी घेतली. दुपारच्या सत्रात तेजीचा वेग कमी झाला असला तरी निर्देशांकातली वाढ कायम राहिली. दुपारच्या सत्रात मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक एकशे सत्तेचाळीस अंकांनी वधारून एकोणतीस हजार पाचशे पंचेचाळीस अंकांवर पोहोचला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीमध्येही सकाळच्या सत्रात अडुसष्ट अंकांची वाढ झाली. त्यानंतर दुपारच्या सत्रात पंचेचाळीस अंकांच्या वाढीसह निफ्टी नऊ हजार एकशे बावन्न अंकांपर्यंत पोहोचला. सकाळच्या सत्रात भारतीय रुपयाही डॉलरच्या तुलनेत मजबूत झाला. डॉलरच्या तुलनेत रुपयाचं मूल्य सत्तेचाळीस पैशांनी वाढलं आणि एक डॉलर पासष्ट रुपये बावीस पैसे इतकं त्याचं मूल्य झालं.
गेल्या सोळा महिन्यातला हा उच्चांक नोंदवल्यानंतर त्यात दुपारच्या सत्रात घसरण झाली आणि डॉलरचं मूल्य पासष्ट रुपये सेहेचाळीस पैसे इतकं झालं. चलनबंदीनंतर केलेले व्यवहार संशयास्पद असल्याच्या पार्श्वभूमीवर परभणी शहरातल्या आठ ठिकाणी आयकर खात्यानं धाडी टाकून जवळपास नऊ कोटी रुपयांची अघोषित संपत्ती जप्त केली आहे. धाडी टाकण्यात आलेल्यांमध्ये एका सहकारी पतसंस्थेचा आणि सात व्यापाऱ्यांचा समावेश आहे. या कारवाईमध्ये पंतप्रधान गरीब कल्याण योजनेअंतर्गत पाच कोटी साठ लाख रुपयांची संपत्ती घोषित करण्यात आली आहे. सोलापूर आणि मराठवाड्यातल्या लातूर, उस्मानाबाद, परभणी, नांदेड, बीड आणि सोलापूर या सहा जिल्ह्यात झालेल्या पाऊस आणि गारपिटीमुळे शेतीचं बरंच मोठं नुकसान झालंय. बीड जिल्ह्यात वीज कोसळून पाच जणांचा तर सोलापूर आणि लातूर जिल्ह्यात प्रत्येकी एकाचा मृत्यू झाला. मात्र आज पावसानं उघडीप घेतली आहे. बीड जिल्ह्यात बीड, अंबाजोगाई आणि गेवराई तालुक्यात अवकाळी पाऊस झाला. या पावसाबरोबरच गारपिटीचा फटका आंबा उत्पादकांना बसला असून परळी, केज, धारूर आणि माजलगाव इथल्या शेतीचं मोठं नुकसान झालंय. लातूर जिल्ह्यात काल लातूर, औसा आणि निलंगा या तीन तालुक्यात गारा पडल्या. गारांमुळे द्राक्ष, गहू आणि हरभरा या पिकांचं नुकसान झालं आहे. उस्मानाबाद आणि सोलापूर जिल्ह्यातही काल मुसळधार पावसा पाऊस झाला. पंढरपूर तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये गारा आणि वादळी वाऱ्यामुळे द्राक्ष, गहू आणि ज्वारी या पिकांचं मोठं नुकसान झालं. तसंच तीन जनावरांचाही मृत्यू झाला. उमरग्यात मुसळधार पाऊस झाला तर उस्मानाबाद तालुक्यातल्या गुघी, मेंढा, तावराजखेडा, सुंभा आणि या परिसरातल्या वीस ते बावीस गावातही अवकाळी पाऊस झाला. नांदेड जिल्ह्यात अर्धापूर, वसमत फाटा, भोकर फाटा आणि उमरी परिसरात अवकाळी पाऊस झाला. मेघगर्जनेसह पाऊस पडल्यामुळे अनेक तालुक्यात गहू, हरभरा या तयार पिकांचं आणि आंब्याचं मोठं नुकसान झालंय. कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी गारपीटग्रस्त भागातल्या नुकसानीचे पंचनामे तातडीनं करण्याचे आदेश दिले आहेत. जिल्हा कृषी अधीक्षकांनी महसूल यंत्रणेशी समन्वय साधून त्वरित पाच जिल्ह्यांमध्ये गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करावेत असं फुंडकर यांनी म्हटलं आहे. राज्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीचे पंचनामे चोवीस तासात करण्याचे आदेश कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी दिले आहेत. सोलापूर जिल्ह्यात गारपिटीमुळे द्राक्ष, गहू, ज्वारी, ऊस या पिकांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी त्यांनी आज केली, त्यावेळी ते बोलत होते.
निश्चितपणानं ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांचा पंचनामे ताबडतोब करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर मी बोललेलो आहे आणि कृषी आणि वेगवेगळ्या महसूलचे अधिकारी बरोबर आहेत. चोवीस तासाच्या आत पंचनामे करून शासनाला अहवाल सादर करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि अहवाल आल्यानंतर त्याच्यावरती नुकसान भरपाई देण्याबाबत तातडीनं पावलं उचलली जातात. हे सरकार शेतकऱ्यांचं आहे आणि निश्चितपणाने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहील.
सदाभाऊ खोत सध्या लातूर जिल्ह्यातल्या औसा तालुक्यातल्या नुकसानग्रस्त भागांची पाहणी करतायत. राज्यात सोलापूर, बीड, लातूर, परभणी, उस्मानाबाद या जिल्ह्यांमध्ये काल अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली. यंदा चांगल्या पावसामुळे शिवारांमध्ये जोमानं पिकं आली होती. रब्बीच्या काढण्या दोन दिवसांवर आल्या असतानाच कालच्या नैसर्गिक संकटानं ही पिकं मातीमोल झाली आहेत. बागा मोडून पडल्या आहेत. अशात हवालदिल झालेल्या शेतकऱ्याला सरकारनं तत्काळ मदत करण्याच्या दृष्टीनं पावलं उचलत दिलासा दिला आहे. उपनगरीय रेल्वे मार्गाच्या बाजूला भाजीपाला लागवडीसाठी रेल्वे प्रशासनानं स्वच्छ पाण्याचा पुरवठा करावा अशी नोटीस राज्य सरकारनं रेल्वेला बजावली असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत सांगितलं. या संदर्भात उपस्थित करण्यात आलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते. रेल्वे रुळालगत वाढवण्यात आलेल्या भाज्यांच्या सेवनामुळे आरोग्याबाबतचे गंभीर प्रश्न निर्माण होतात असा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. उच्च शिक्षण घेतल्यानंतर प्राधान्यानं व्यक्तिगत उत्पन्नाचा विचार होणं स्वाभाविक असलं तरी ज्ञानाचं रूपांतर धनात कोणत्या मार्गानं होतं यावर देशाचं भवितव्य अवलंबून आहे असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. ते आज मुंबईत वेलिंगकर शिक्षण संस्थेच्या पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या दीक्षांत समारंभात बोलत होते. गडकरी यांनी यावेळी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सामाजिक भान आणि बांधिलकी प्रत्येक नागरिकानं जपणं अत्यंत आवश्यक असल्याची जाणीवही त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांना करून दिली. या समारंभासाठी प्राध्यापक डॉक्टर उदय साळुंखे, डॉक्टर अनिल राव आदी मान्यवर उपस्थित होते. रायगड किल्ला, म्हैसमाळ, वेरूळ, खुलताबाद, सुलीभंजन, लोणार आणि माहूर देवस्थान या चार पर्यटन विकास आराखड्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार, कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर, पर्यटन मंत्री जयकुमार रावल तसंच विविध विभागांचे प्रधान सचिव या बैठकीला उपस्थित होते. रायगड किल्ला जतन संवर्धन आणि पर्यटन विकास आराखड्याला सहाशे सात कोटी, म्हैसमाळ, वेरूळ, खुलताबाद, सुलीभंजन यासाठी चारशे अडतीस कोटी चव्वेचाळीस लाख, माहूर देवस्थानासाठी दोनशे सोळा कोटी आणि लोणारसाठी त्र्याण्णव कोटी सेहेचाळीस लाख रुपयांच्या आराखड्याला मंजुरी देण्यात आली. विकास कामांमध्ये प्राचीन वास्तूंचं संवर्धन, घनकचरा व्यवस्थापन, दस्तावेजीकरण, हद्दींचं सीमांकन, सुशोभीकरण आणि भक्तनिवास अशा कामांचा समावेश आहे. भारतीय हवाई दलाच्या सुखोई या लढाऊ विमानाचा राजस्थानमध्ये बाडमेर इथं अपघात झाला. हे विमान कोसळण्यापूर्वीच त्यातले दोन वैमानिक हवाई छत्रीच्या साहाय्यानं बाहेर पडल्यानं त्यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. हे विमान जोधपूर विमानतळावर तैनात होतं आणि वैमानिकांना प्रशिक्षण देण्यासाठी त्याचा वापर केला जात होता. दोन हजार सोळा सतरा या वर्षातला हा सहावा विमान अपघात आहे. हवाई दलाच्या मुख्यालयानं या अपघाताच्या चौकशीचे आदेश दिले आहेत.
दिल्ली महानगरपालिका निवडणुकीसाठी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांऐवजी मतपत्रिकांचा वापर करण्याची मागणी करणारे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी टीका केली आहे. देशात मोठ्या प्रमाणावर तंत्रज्ञानाची क्रांती होत असताना अशी मागणी करणं म्हणजे एक पाऊल मागे जाण्याचा प्रकार आहे, असं हजारे यांनी म्हटलंय. अहमदनगर इथं एका खासगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राचा वापर थांबवता कामा नये, मतपत्रिकांचा वापर ही वेळखाऊ प्रक्रिया आहे, असं त्यांनी सांगितलं. राज्यात प्रसूतीपूर्व गर्भलिंग निदान प्रतिबंधक कायद्याच्या कठोर अंमलबजावणीसाठी आरोग्य, महसूल, पोलीस, अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांचं संयुक्त पथक तयार करावं आणि या पथकामार्फत मोहीम हाती घेऊन रुग्णालयांची तपासणी करावी, असे निर्देश सार्वजनिक आरोग्य मंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी दिले. सांगली जिल्ह्यातल्या म्हैसाळ इथल्या स्त्री भ्रूणहत्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आरोग्यमंत्र्यांनी सर्व जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख, आरोग्य अधिकारी यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधून पीसीपीएनडी कायद्याच्या अंमलबजावणीबाबत सूचना दिल्या. हिंदी चित्रपट निर्माता दिग्दर्शक संजय लीला भन्साळी यांच्या पद्मावती या चित्रपटाचं चित्रीकरण कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असताना काही अज्ञात इसमांनी हा सेट जाळला. अभिनेत्री दीपिका पदुकोणची मुख्य भूमिका असलेल्या या चित्रपटाचं चित्रीकरण पन्हाळ्याजवळ म्हसाई पठार इथं सुरू आहे. या चित्रपटातल्या काही कथित दृश्यांवर आक्षेप असल्यानं काही लोकांनी हा सेट जाळला असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. मात्र या प्रकरणी अद्याप कुणालाही अटक झालेली नाही. याआधी जयपूर इथं या चित्रपटाच्या चित्रीकरणावर आक्षेप घेत करणी सेनेच्या लोकांनी भन्साळी यांच्यावर हल्ला केला होता. भारतात गेल्या काही वर्षात स्तनाच्या कर्करोगाचं प्रमाण वाढलं असून समाजाच्या सर्व स्तरातल्या स्त्रियांमध्ये त्याचा प्रसार होताना दिसतोय. याला आळा घालण्यासाठी कर्करोगाचं लवकर निदान करणाऱ्या नव्या पीओसी वैद्यकीय तंत्राचं उद्घाटन मुंबईत झालं. या अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे रुग्णाच्या रक्ताच्या एका थेंबातून पंधरा मिनिटात आजाराची चाचणी करता येऊ शकते. गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता आणि मुख्यमंत्र्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्या हस्ते या तंत्राचं उद्घाटन झालं. ही चाचणी अतिशय माफक दरात, त्वरित आणि अचूक निकाल देणारी आहे. येत्या जुलै महिन्यापासून भारतातल्या अनेक रुग्णालयांमध्ये ही चाचणी करणारं तंत्रज्ञान उपलब्ध असेल, अशी माहिती आरोग्यमंत्री दीपक सावंत यांनी यावेळी दिली. राज्य सरकारच्या क्रीडा विभागाच्या वतीनं घोषित करण्यात आलेले दोन हजार चौदा पंधरा आणि दोन हजार पंधरा सोळा या वर्षासाठीचे राज्य युवा पुरस्कार मुंबईत प्रदान करण्यात आले.
मुंबई विद्यापीठाच्या पदवीदान सभागृहात क्रीडामंत्री विनोद तावडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा झाला. यावेळी शहराचे पालकमंत्री आणि उद्योगमंत्री उपस्थित होते. गौरवपत्र, सन्मानचिन्ह आणि रोख पन्नास हजार रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. तर संस्थेसाठी देण्यात येणाऱ्या पुरस्काराचं स्वरूप गौरवपत्र, सन्मानचिन्ह आणि एक लाख रुपये रोख असं आहे. आठ युवक, आठ युवती आणि आठ संस्थांची निवड या पुरस्कारासाठी करण्यात आली. वाढती महागाई लक्षात घेता राज्यातल्या श्रमिकांचं किमान वेतन चाळीस ते पन्नास टक्क्यांनी वाढवण्यासाठी राज्य सरकारनं त्रिपक्षीय समिती नेमावी अशी मागणी श्रमिक विकास संघटनेनं केली आहे. या संदर्भात मुंबई मराठी पत्रकार संघात आयोजित पत्रकार परिषदेत ही मागणी करण्यात आली. राज्य सरकारनं प्रत्येक व्यवसायात अकुशल, अर्धकुशल आणि कुशल कामगार अशा तीन गटात किमान वेतन निर्धारित केलं आहे. सहा ते नऊ हजार रुपयांच्या आसपास सध्याचं अधिकृत सरासरी किमान वेतन आहे. मात्र तुटपुंज्या वेतनात कुटुंबाचं पालनपोषण करणं कामगारांना अवघड झालंय. त्यामुळे किमान वेतन कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करून त्यात वाढ करण्याची मागणी या संघटनेकडून होत आहे. नुकतंच दिल्लीत केजरीवाल यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं पंधरा सदस्यीय त्रिपक्षीय समिती नेमून तिथल्या कामगारांच्या वेतनात सरासरी सदतीस टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतला होता, असं या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात आजपासून झारखंडमध्ये रांची इथल्या तिसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्याला सुरुवात झाली. ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. चहापानापर्यंत ऑस्ट्रेलियानं चार बाद एकशे चौऱ्याण्णव अशी आश्वासक वाटचाल केली. ऐंशी धावांवर तर ग्लेन मॅक्सवेल एकोणीस धावांवर नाबाद होते. त्यापूर्वी मॅट रॅनशॉ आणि डेव्हिड वॉर्नर या सलामीवीरांनी ऑस्ट्रेलियाला पन्नास धावांची समाधानकारक सलामी दिली. मात्र याच धावसंख्येवर ऑस्ट्रेलियाचा पहिला गडी बाद करण्यात भारताला यश मिळालं. फिरकी गोलंदाज रवींद्र जाडेजा यानं वॉर्नरला एकोणीस धावांवर बाद केलं. त्यानंतर उमेश यादव आणि रविचंद्रन अश्विन यांनी एक एक गडी बाद करून ऑस्ट्रेलियाला रोखलं. मात्र कर्णधार स्मिथनं चिवट फलंदाजी करत ऑस्ट्रेलियाचा डाव सावरला. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. गोव्यात मनोहर पर्रिकर सरकारनं विश्वासदर्शक ठराव बावीस विरुद्ध सोळा मतांनी जिंकून बहुमत केलं सिद्ध. शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात प्रचंड गदारोळ, कामकाज दुपारनंतर स्थगित. बँकांचे घोटाळे लपवण्यासाठी विरोधक कृषी कर्जमाफी मागत असल्याचा मुख्यमंत्र्यांचा विधानसभेत आरोप. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची योजना आणल्यास बँकांची पतविषयक शिस्त बिघडते, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अध्यक्ष अरुंधती भट्टाचार्य यांची स्पष्टोक्ती. काँग्रेसचे कॅप्टन अमरिंदर सिंग पंजाबच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान, तब्बल एका दशकानंतर काँग्रेसचं सरकार स्थापन. इस्लाम धर्माचे वादग्रस्त प्रचारक झकीर नाईक यांच्या फाउंडेशनवरची बंदी उठवायला दिल्ली उच्च न्यायालयाचा नकार.
मराठवाड्याच्या सहा जिल्ह्यांना पाऊस आणि गारपिटीचा फटका, वीज कोसळून सात जणांचा मृत्यू, नुकसानीचे त्वरित पंचनामे करण्याचे कृषीमंत्र्यांचे आदेश. आणि रांची इथं सुरू असलेल्या तिसऱ्या कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलियाची आश्वासक वाटचाल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.